बातमी आहे नाशकातून. नाशिकच्या काठे गल्ली सिग्नल परिसरातील सातपीर दर्ग्याला नाशिक महानगरपालिकेनं नोटीस बजावली आहे. 15 दिवसात अतिक्रमण काढून टाका अन्यथा कारवाई करण्याचा इशारा पालिकेनं दिला. तर सातपीर दर्गा अनधिकृत असल्याचा उल्लेख महानगरपालिकेच्या नोटिशीमध्ये करण्यात आला. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांनी.
नाशिकच्या काठेगल्ली सिग्नल परिसरातील वादग्रस्त सातपीर दर्ग्याला आता महापालिकेकडून नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि पुढील 15 दिवसामध्ये जर दर्ग्याच्या ट्रस्टने हे अतिक्रमण जे आहे दर्ग्याचं ते हटवलं नाही तर पुढच्या 15 दिवसांनंतर कुठल्याही क्षणी महापालिका हे अतिक्रमण जे आहे ते काढेल अशा पद्धतीचा इशारा जो आहे तो या नोटिसीमधून देण्यात आलेला आहे. समोर या दृश्यांमध्ये जर आपण पाहिलं तर या दर्ग्याची जी भिंत आहे त्या भिंतीवरच महापालिकेकडून ही कारवाईची नोटीस जी आहे ती चिटकवण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळेल. खरं तर फेब्रुवारी महिन्यामध्ये याच दर्ग्याचं अतिक्रमण काढण्यावरून शहरामध्ये मोठा तणाव निर्माण झालेला होता आणि हे जे पुढच्या परिसरातलं अतिक्रमण आहे ते प्रचंड अशा पोलीस बंदोबस्तामध्ये काढण्यात आलेलं होतं आणि दर्ग्याच्या ट्रस्टकडून हे अतिक्रमण स्वतःहून काढलं जातं की महापालिकेला कारवाई करण्याची वेळ येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.